चवीनं खाणार त्याला आपल्या चॅनलवरती मिळणार सुरेख सुरेख रेसिपीज. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. लवकरच कांदेनवमी येते, तर कांद्याचा एखादा पदार्थ दाखवायचं मनात होतं आणि तोही चार दिवस आधी, म्हणजे तुम्हाला कांदेनवमीला हा पदार्थ नक्की बनवता येईल. तर अतिशय सुंदर मस्त झणझणीत चमचमीत आज आपण एक रेसिपी बनवूया कांदेभात. कारण कांदे आपल्याला मुरवायचे, मॅरिनेट तयार करायचे. मॅरिनेट मध्ये कांदे कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला ठेवायचे, जास्तीत जास्त तास दोन तास जरी ठेवले तरी खूप छान मुरतील ते. पदार्थ सुंदर होणार आहे, रेसिपी सुंदर आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा कांदे मुरवून घेऊयात.
चला तर आता मॅरिनेट म्हणजे कांदा लसूण मिरची मुरवण्यासाठी घ्यायचंय तीन टेबलस्पून घट्ट दही आणि दह्यामध्ये फक्त मीठ आणि एक टेबलस्पून तेलाशिवाय बाकी काहीही घालायचं नाहीये. दह्यातलं पाणी निघून जाण्यासाठी गाळण्यावरती दही एक दहा मिनिटं असं ठेवलं होतं आणि हे जे खाली पाणी आहे ना, हे तुम्ही हवं असल्यास भातात वापरू शकता. तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, चीर पाडतीये मिरच्यांना, म्हणजे मॅरिनेट मिरच्यांमध्ये छान मुरेल. भरपूर लसूण घेतले, लहान मोठ्या धरून जवळजवळ वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मोठ्या पाकळ्या असतील तर जराशा कमी घ्या. लसूण फक्त चिमट्याने चेचून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा वास आणि स्वाद खुलून येतो. आणि आता दह्यात घालायच्या चिरा दिलेल्या मिरच्या, ठेचलेला लसूण आणि चिरा दिलेले कांदे.
मला सुंदर छोटे छोटे कांदे मिळाले. ते पंधरा कांदे घेतलेले आहेत, वजनाने दोनशे ग्रॅम आहेत. कांदे चिरताना अगदी कांद्याच्या खालच्या बेस पर्यंत चिरू नका, नाहीतर कांदे कापले जातील, त्याच्या पाकळ्या वेगळ्या होतील आणि मग आपले मोती कसे तयार होतील ना भातामध्ये. तर आपल्याला हे मोत्यासारखे कांदे ठेवायचे आहेत, त्यामुळे वरच्यावर चीर द्या, म्हणजे मॅरिनेट त्याच्यामध्ये छान मुरेल आणि कांदे तुटणार पण नाही किंवा कापले जाणार नाही. तुम्हाला छोटे कांदे मिळाले नाही तर जे आपण सांबारात कांदे घालतो ना, ज्याला शॅलट्स म्हणतात, ते कांदे घेतले तरी चालतील. मोठ्या कांद्याचे तुकडे करून पण घालू शकता, चव बदलणार नाही, पण त्याचा लुक नक्की बदलेल. कारण हे छोटे कांदे कसे मोत्यासारखे एकदम भातामध्ये सुंदर दिसतात, तसे कांद्याचे तुकडे दिसणार नाही एवढंच, पण चव उत्तमच लागेल. तर तुम्ही मोठे कांदे चिरून त्याचा वापर पण करू शकता.
कांदा मिरची लसणाला मॅरिनेड मस्त चोळून कमीत कमी अर्धा तास तरी मुरायला ठेवायचे.
तर आपले कांदे तर असे मुरवून झालेले आहेत आणि इथे मी अखंड बासमती तांदूळ घेतलेला आहे. सुवासिक बासमती तांदूळ आहे. तांदूळ जुना घ्यायचा, नवीन नको. नवीन तांदूळाचा भात गच्च होतो. जुने तांदूळ असतात ते छान फुलून येतात आणि एकदम दाणा दाणा त्याचा मोकळा दिसतो. तर हे मी दीडशे ग्रॅम घेतलेले आहेत, एक बोल भरून घेतलेले आहेत आणि हे आता धुवून पाणी घालून हे पण भिजवून ठेवायचे. तांदूळ धुवून झालेत आणि पाणी घालून आता ते छान भिजत ठेवायचे. असे भिजवलेले तांदूळ असतील की भात फडफडीत होत नाही, मोकळा होतो पण मऊ होतो.
चार ते पाच टेबलस्पून तेल घेऊन त्याच्यामध्ये कांदे, लसूण, मिरची तळून घ्यायची आहे. हे शिल्लक राहिलेलं मॅरिनेड बाजूला ठेवायचंय, पुढे जाऊन आपल्याला ते भातात घालायचंय. तळताना जरा काळजी घ्या, कारण दह्यामुळे तेलाचे छिटे हातावर उडतील. कांदे जर असे पारदर्शक झाले की हे सगळं तेलाबाहेर काढायचं. लसणाचा रंग मस्त सोनेरी झाला आणि घमघमाट तर बढिया. तर आता भाताच्या फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे जिरं एक टीस्पून, उडदाची डाळ एक टीस्पून, दहा ते बारा कढीलिंबाची पानं, पाव टीस्पून हळद आणि एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट. सगळे फ्लेवर्स भातामध्ये मिसळण्यासाठी हेच तेल, हीच कढई वापरायची आहे. तर आता फोडणीमध्ये घालते जिरं, उडदाची डाळ, थोडी परतली गेली उडदाची डाळ की घालायचा हिरवा गार कढीपत्ता, हळद आणि काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी तिखटाने भाताला रंग सुरेख येतो पण फारसं तिखट नसतं. शेवटी काय हो, आपण आधी नजरेने खातो हो की नाही? भात बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
आणि फक्त दीड टीस्पून टोमॅटो पेस्ट घातलेली आहे. तेवढी टोमॅटो पेस्ट पुरेशी होते कारण कॉन्सन्ट्रेटेड आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही ही अशी बनवून ठेवा. अगदी वर्षभर पण या पेस्टला फ्रीजमध्ये ठेवली तर काहीही होत नाही, जशीच्या तशी राहते, रंग बदलत नाही, चव बदलत नाही आणि पदार्थामध्ये पटकन घालायला उपयोगी पडते.
तसेच अशी टोमॅटो पेस्ट घातल्यामुळे पदार्थ रंगाने छान होतो, दिसतो सुरेख आणि तुम्ही ग्रेव्हीवाला पदार्थ करत असाल तर ग्रेव्हीज खूप दाट आणि सुंदर होतात. ती कशी बनवायची ह्याची रेसिपी पोस्ट केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही रेसिपी बघू शकता.
तांदूळ मस्त भिजले गेलेत, पाणी काढून टाकते आणि तांदूळ परतून घेते. तांदूळ दोन मिनिटच परतून घ्यायचा आहे. दोन वाट्या म्हणजे दोनशे मिलीलिटर पाण्यामध्ये अर्धी वाटी म्हणजे पन्नास मिलीलिटर दूध घातलंय. सगळी मापं एकाच वाटीने घ्यायचे. तांदूळ पण मी ह्याच वाटीने मोजून घेतलाय. त्यात एक ते दोन टेबलस्पून गूळ घातलाय. गूळ असा पाण्यात विरघळून घेतला की भाताला चमक सुंदर येते आणि थोड्याशा दुधाने भात मऊसूत होतो आणि मुख्य म्हणजे चविष्ट होतो. गूळ दूध एकत्र गरम केलं की फाटू शकतं, पण इथे फाटलं तरी चालू शकतं, शेवटी भातातच घालायचंय. दूध पाण्यात न मिसळता भातामध्ये डायरेक्टली घातलं तरी चालेल. टोमॅटो पेस्टमुळे रंग किती सुरेख आलाय. टोमॅटो पेस्ट नसेल तर टोमॅटो वाटून घाला. पाणी उकळायला लागलं की गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून मस्त दरदरून वाफ आणायची. बरोबर सहा मिनिटांनी बघा भात अर्धा शिजलाय. तर ह्या स्टेजला आता उरलेलं मॅरिनेड घालतीये भातात. मॅरिनेडमध्ये मीठ आहे, टोमॅटो पेस्टमध्ये पण मीठ आहे, त्यामुळे भात झाल्यानंतर चव घेऊन हवं असल्यास मीठ घालायचं. मस्त आंबट तिखट चटकदार असा हा भात लागतो. याच्यामध्ये फार काही मसाले नाहीयेत, पण लसूण आणि कांद्याचा वासच याला बहार आणतो. आणि घालायचे तळून घेतलेले कांदे, लसूण, मिरची. कांदे घातल्यानंतर भात फार हलवायचा नाही, नाहीतर मग कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या होतील, सेपरेट होतील आणि ते दिसायला चांगलं दिसणार नाही. म्हणून आत्ताच कांदे एकसारखे भातावर पसरून घ्यायचे. आणि आता झाकून मंद गॅसवर भात पूर्णपणे शिजवून घ्यायचा, हलवायचा अजिबात नाही. आहाहा, काय मस्त सुवास आणि नजरेला पण किती सुंदर आहे हा कांदेभात. मंद गॅसवर ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. बघूयात भात शिजलाय का. कांदे एखाद्या मण्यांसारखे मोत्यांसारखे भातावरती छान सजलेत. हा मस्त शिजला एकदम भात. हा गच्च होता कामा नये, मऊ मोकळा पाहिजे. पण जर का फार फडफडीत वाटला तर वरून थोडंसं पाणी शिंपडून एक वाफ द्या, म्हणजे भात एकदम परफेक्ट होईल.
आणि आता गॅस केला बंद आणि पटापट हा गरम गरम भात सर्व करते. मीठ वगैरे सगळं ठीक आहे ना? थोडीशी चव घेऊन बघते. हम्म, एकदम परफेक्ट. वरून टवटवीत हिरवी गार कोथिंबीर आणि लुसलुशीत ओला नारळ घातला की क्या बात है. वाह, अप्रतिम असा कांदेभात तयार झालाय. गरम गरम भाताबरोबर ही आहे मसाला मिरची, मिरगुंड, घरी बनवलेले अगदी हलके पोह्याचे पापड आणि मस्त खमंग जिऱ्याची फोडणी दिलेली काकडीची दह्यातली कोशिंबीर आणि वरून मस्त लोणकढी तूप. Excellent meal.
तर असा लसूणी कांदेभात अनियन गार्लिक राईस झालेला आहे. या कांदे नवमीला हा भात बनवून बघा, खूप सुंदर लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.